जिल्हा रुग्णालयात अपघातग्रस्तावर उपचार करण्यास टाळाटाळ केली जाते, असा गंभीर आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष करण लोंढे यांनी केला आहे. ते शहरातील कार्यालयामध्ये आज रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता माध्यमांसमोर बोलत होते. ते म्हणाले की रात्री बीड जिल्हा रुग्णालयामध्ये एक व्यक्ती अपघातग्रस्त आला होता, मात्र त्याच्यावर उपचार करण्यास तेथील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी जाणीवपूर्वक टाळाटाळ केली. त्याच्या जीवाचे बरे वाईट झाले असते तर काय झाले असते, असा देखील गंभीर आरोप व येथील कर्मचाऱ्यावर कडक कारवाई करावी असा देखील आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष करण लोंढे यांनी केला आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी मनसे शहर अध्यक्ष करण लोंढे. काल रात्री ऋतिक टाकळकर या नावाचा पेशंट सरकारी हॉस्पिटलमध्ये त्याला आणण्यात आलं. त्याची गाडीचा ऍक्सिडेंट झाला आणि त्याला त्या ठिकाणी आणण्यात आलं. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत असताना सी एस बडे साहेबांनाही आम्ही त्याची कल्पना दिली, ॲडिशनल सी एस चव्हाण साहेबांनाही त्या विषयाची पूर्ण कल्पना दिली. त्या ठिकाणी त्यांनी इमर्जन्सी स्टाफ पाठवला, परंतु त्या स्टाफने त्या पेशंटवर कसल्याही प्रकारचा उपचार करायला सुरुवात केलेली नाही. अक्षरशः तो पेशंट मृत्यूशी झुंज देत होता आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्या डॉक्टरांना तुम्ही का उपचार करत नाही हे विचारणा करत होतो, परंतु उडवा उडवीचे उत्तर डॉक्टर लोकांचे आम्हाला मिळाल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी डॉक्टरांना, स्टाफला शिवीगाळी केली. पण ती शिवीगाळी का केली? मध्ये तळमळ होती की त्या पेशंटला काही झालं नाही पाहिजे, त्या पेशंटचा जीव वाचला पाहिजे. ह्या तळमळीने, ह्याच गोष्टीमुळे आम्ही त्या डॉक्टरांना, तिथल्या स्टाफला त्याच्यावरती उपचार करायला सांगण्यासाठीच आम्ही त्यांना त्या भाषेत आरेराव तुरेराव पर्यंत जाण्याचं कारण म्हणजे एक बांधवाचा जीव वाचवणं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आतापर्यंत असे अनेक प्रकार घडलेत, ज्या प्रकरणामध्ये अनेक लोक मृत्यूशी झुंज देताना मृत्युमुखी पडलेले आहेत. हे कशामुळे? त्या ठिकाणचे डॉक्टर लोक, त्या ठिकाणचा स्टाफ यांच्या निष्काळजीपणामुळे, यांच्या हलगर्जीपणामुळे. आता पाठीमागची जे घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये पण असं झालं, एक पेशंट त्या ठिकाणी आलं होतं गायकवाड नावाचं, विष पेलेलं होतं, विष बाधा असताना त्याला वार्डमध्ये ऍडमिट करण्यात आलं आणि त्या पेशंटची तब्येत सिरियस होती, परंतु त्या ठिकाणी व्हीलचेअर हे त्याला घेऊन जाण्यासाठी नव्हतं, त्याच्यामुळे त्या पेशंटचाही जीव या आठ दिवसापूर्वी गेलेला आहे. आणि काल देखील तसाच प्रकार सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घडत होता. त्या ठिकाणच्या डॉक्टरांना आम्ही तेच विचारत होतो की तुम्ही उपचार का करत नाही, कुणाच्या सांगण्यावरून तिथली पूर्ण यंत्रणा ही कामाला लागते किंवा नाही लागत, तुम्हाला गोरगरीब लोकांची काही जाण नाही का? गोरगरीब तुम्ही सरकारकडून ज्या लाखो रुपये पगारी उचलताय, हा त्या पगारीच्या अनुषंगाने तुम्ही तसं कामही केलं पाहिजे.
अशा प्रकारे गंभीर आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बीड शहराध्यक्ष करण लोंढे यांनी जिल्हा रुग्णालयातील आरोग्य विभागाच्या यंत्रणेवर केला आहे.